नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमिला आहे. ही गोष्ट त्यावेळेची आहे. आमचं तसं कुटुंब खूप मोठं होतं. घरी गुरंढोरं, जमीन जुमला, ट्रॅक्टर वगैरे अशा गाड्या होत्या. पण आमच्या घरी ट्रॅक्टरवर एक आम्ही कामाला एक कामगार ठेवला होता. तो आमच्या जवळच्याच नातेवाईकातला होता. मग तो आमच्या घरी राहिला आणि गावातल्याच एका गाड्यावरती जायचा. आमच्या ट्रॅक्टरवर तो ड्रायव्हर म्हणून आम्ही कामाला ठेवला होता. त्याला जेव्हा मागेल तो पगाराचे पैसे मागत असायचा. आमच्या जवळच्याच नातेवाईकातला होता. आमच्या शेतामध्ये इतर पण कामगार होते आणि त्यांच्यासोबतच तो राहायचा. जेवण वगैरे तो तिकडेच करत होता. पण एक दिवशी झालं असं, दुपारची वेळ होती आणि त्या दिवशी मी घरी एकटीच होते. काहीतरी ट्रॅक्टरचं दुसरं इंजन की दुसरा काहीतरी न्यायचं होतं. त्यावेळेस तो वस्तीवरती आला होता. त्यावेळेस मी घरात एकटीच होते. कामात गुंतले असताना अचानक तो घरी आला आणि घरामध्ये येऊन तो मला पाहू लागला. त्या दिवशी मी गाऊनवर होते. मग बोलता बोलता असं आमच्यामध्ये काय झालं आणि त्याने तिथेच मला नक्की काय केलं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमिला आहे. घरातील अगदी मोठी व्यक्ती मी होते. माझ्या दिराचं लग्न झालं नव्हतं. माझ्या एका नंदचं लग्न झाल्यानंतर ती गेली होती. मात्र माझा ल न दीर अगदीच नोकरीसाठी शहरात होता. कधीतरी ते घरी येत असायचे. आमच्या ह्यांचं घरामध्ये जरासुद्धा लक्ष नव्हतं. मोठ्या पुढाऱ्यात नवरा चांगलाच मिरवायचा. त्यामुळे घराकडे काय चाललं हे पाहण्यासाठी जरासुद्धा त्यांना वेळ नसायचा. माझे सासरे ते पण बाहेरच असायचे. सासू आणि मीच घरी होतो. घरी जमीन जुमला आणि गावातील सगळ्यात प्रतिष्ठित आमचं घर होतं. गावामध्ये तेवढी इज्जत पण होती. पैशाची काहीसुद्धा कमी नव्हती. शेतामध्ये कामाला सेपरेट कामगार होते. मी घरातील स्वयंपाक माझ्यापुरतं उरकलं की दिवसभर मी आणि सासूबाई निवांतच. पण सासूबाईला मी जरासुद्धा बसलेलं आवडायचं नाही. आमच्या लग्नाला पाच सहा वर्ष झालं, मात्र लग्नातली गोडी कधीच निघून गेली. ह्यांना माझ्यासाठी जरासुद्धा वेळ नव्हता. मी अगदी तरुण, दिसायला देखणी आणि गोरी गोमटी सुंदर होते. पण माझी सुंदरता फक्त नावापुरतीच. तसं काही माझ्यामध्ये जे होतं त्याला कुणाचीच कदर नव्हती किंवा पर्वा नव्हती. माझ्या सासूबाई मी घरी असले की काही ना काही शेतातील काम काढायच्या. कधी धान्य नीट करायचं तर कधी काय असं नेहमी सांगत असायच्या. मी माझं घरातलं सगळं काम उरकल्यानंतर दिवसभर पण काही ना काही करत राहायचे. आमच्या घरी ट्रॅक्टर होते आणि एक दोन ट्रॅक्टर असेच पडून होते. त्यांना कामगार मिळत नव्हते. त्यावेळेस त्यांच्याच एका नातेवाईकातला एक तरुण होता. त्याला पण कामाची खूप गरज होती, म्हणून आमच्या घरी कामासाठी बोलवलं. मी त्याला अजून पाहिलं नव्हतं, मात्र त्या दिवशी तो येणार होता. त्याच्यापुरता पण स्वयंपाक कर असं माझ्या सासूबाईंनी मला सांगून ठेवलं होतं. माझ्या सासूबाई त्यांच्या नातेवाईकातल्या कोणी येणार असेल तर मला खूपच अगदी काम सांगायच्या आणि सगळं करून घ्यायच्या. पाहुण्यांचा पाहुणचार करूनच मी खूपच वैतागून जात असायचे. पण मी अगदी शांत स्वभावाची, कोणाला काही म्हणू पण शकत नव्हते. त्या दिवशी तो कामगार येणार होता म्हणून त्याच्या वाटणीचा स्वयंपाक पण केला होता. आम्ही अजून जेवलो नव्हतो. माझ्या सासूबाई म्हणायच्या की तो येईलच आता, सकाळीच येतो असं बोलला होता. त्या वाट पाहत बसल्या होत्या. घर मी स्वच्छ व्यवस्थित आवरून घेतलं होतं. नेमका तो आला. गावातील कोणाला तरी सोडायला गाडीवर घेऊन आला होता. साधारणतः अगदी तिशीमधील असेल तो. दिसायला तसा तरुणच होता. दाढी आणि अंगाकाठीने पण भरदार होता. आमच्या गावापासून खूप लांब गावाचा होता तो. तो आल्यानंतर सासूबाईंनी मला हाक मारली आणि त्याला पाणी घेऊन ये म्हटले. त्यावेळेस मी गेले आणि त्याला पाणी घेऊन येऊन दिले. त्याच्या हातात तांब्या दिला आणि तो माझ्याकडे टक लावूनच पाहू लागला. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच तेज होतं आणि वेगळंच हसू होतं. त्याची नजर मी हेरली होती. जणू काही त्याला मला काही बोलायचंय. हसत हसतच त्याने माझ्याकडे पाहिलं आणि मी त्याला काही बोलले नाही. लगेच मी किचनमध्ये गेले. तो बाहेरच बसला होता. सासूबाईंसोबत चांगल्याच गप्पा रंगल्या होत्या त्याच्या. त्यावेळेस तो म्हटला की मी काम करतो पण आठवड्याला पंधरा दिवसाला जसं होईल तसं मला पगार द्यावा लागेल. सासूबाई म्हटल्या हो, तू पगाराचं काळजी नको करू, फक्त काम व्यवस्थित केलं पाहिजे. सासूबाई म्हटल्या की तो तो लगेच तयार झाला. त्या दिवशी दुपारपर्यंत घरीच थांबला होता. तिथून पुढे मग काय, तो कामाला शेताकडे गेला. राहण्याची सोय त्याची शेतामध्ये केले होते. आमच्या शेतामध्ये इतरही लोक कामाला होते. तो कामाला गेल्यानंतर मी मात्र घरी होते. आजच्या दिवस संध्याकाळी पण तो जेवणासाठी येणार होता. त्याने येताना त्याचे मोजकेच कपडे घेऊन आला होता. रात्री खूप उशीर होईल मला, त्यामुळे तो म्हटला की मी लवकरच येतो. आम्ही म्हटलं की हो. संध्याकाळी पण जेवणासाठी तो आला होता.
जेवताना पण त्याची नजर मात्र माझ्याकडेच होती. कदाचित नवीन आणि पहिल्यांदाच पाहिल्यामुळे तो तसा करत असेल असा मी विचार केला आणि जास्त मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. रोज तो कामावर जाऊ लागला. कधी काळी तो घरी येत असायचा. माझं आणि त्याचं बोलणं काही होतच नसायचं. घरातला व्यवहार आणि पैसे मला माहीत असायचे. घरातल्या त्या लॉकरमध्ये पैसे ठेवायचे. ज्याचा पगार आहे त्यांना मी पैसे द्यायचे. सासूबाई माझ्या थकलेल्या होत्या, पण त्यांचं सगळीकडे व्यवस्थित लक्ष असायचं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, रविवारचा दिवस होता आणि तो पगार नेण्यासाठी घरी येणार हे मला माहिती होतं. म्हणून मी त्याचे किती दिवस भरले आणि ते पगाराचे पैसे काढून ठेवले होते. पण त्या दिवशी तो थोडासा उशीर झाला. संध्याकाळ झाली होती आणि त्यावेळेस मात्र माझ्या सासूबाई कामात गुंतल्या होत्या. आमचे हे पण घरी नव्हते. तो आलेला पाहून मी गेट उघडलं आणि तो मला पाहत म्हटला की आज जरा झालाच उशीर. मी म्हटलं की हो अहो, आम्हाला वाटलं की दुपारीच येचाल. त्यावेळेस तो म्हटला की नाही हो, थोडंसं कामात होतो, बाहेर गेलो होतो. हे ऐकल्यानंतर मी म्हटलं कुठे? तो म्हटला कुठे नाही, असंच गावामध्ये फिरत होतो. मला त्याच्याविषयी काहीच माहिती नव्हतं. पण मी अगदीच नॉर्मली म्हटलं की का, आता तर लग्न पण नाही झालं आणि कुठे मग फिरायला गेला होतास? त्यावेळेस तो म्हटला की हो, घरी तर काही करमत नाही, म्हणून म्हटलं जावं बाहेर फिरून यावं. त्यावेळेस शेतामध्ये काम करणाऱ्या एका बाईने सांगितलं की ते सारखे फोनमध्ये व्यस्त असतात आणि गावातल्या बाया कामाला आल्यानंतर त्यांनाच बोलत बसतो तो नवीन आलेला ड्रायव्हर. मी मात्र ओळखलं की ती शेतातली बाई नक्की कुणाविषयी म्हणत होती. सुरुवातीला खरं तर मला राग यायला पाहिजे होता, पण मी जास्त त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण त्या दिवशी माझं मात्र कशातच लक्ष लागत नव्हतं. मला असं का होऊ लागत होतं? त्याच्याविषयी मला वेगळाच लळा लागला होता. कदाचित मला तो आवडू लागला होता की काय असंच मला वाटू लागलं होतं. पण अगदीच मला त्याची काळजी वाटत असेल म्हणून तसं वाटत असेल. मी जास्त लक्ष दिलं नाही. पण हे मात्र नक्की होतं की त्याच्याविषयी मला काहीतरी वाटू लागलं आहे ते. मी कधी काळी शेतामध्ये गे जायचे. त्यावेळेस तो तिथे गाठ पडला की तो अगदी मन भरून बोलायचा. आणि ज्या दिवशी तो माझ्याकडे पाहत नसायचा, लक्ष देत नसायचा, त्यावेळेस मात्र मला खूपच एकटं वाटायचं आणि अगदीच मी नाराज असायचे.
एक दिवशी असंच दुपारच्या वेळी घरी कोणीसुद्धा नव्हतं आणि मी घरात कामात गुंतले होते. त्या दिवशी मी तो गाऊन घातला होता आणि मी कामात गुंतले असताना तो सरळच घरी आला. ते येताना आम्हाला अजिबात आवाज दिला नव्हता. अचानक तो समोर आला आणि पाहून मी दचकले. मी थोडासा व्यवस्थित गाऊन आवरला, कारण की त्याच्यामधून मी खूपच कमालीची आणि वेगळीच दिसत होते. तो म्हटला की काय हो, आज एकट्याच आहे का? मी म्हटलं की हो, कसं काय येणं केलं? त्यावेळेस तो म्हटला की अहो, गाडी घेऊन आलो आहे, म्हणजे ट्रॅक्टर घेऊन आला आहे. ट्रॅक्टरला नांगर न्यायचा आहे, इथे आहे का? तसं तर ट्रॅक्टरचे सगळ्या वस्तू आणि लागणारे सगळं साहित्य आम्ही घरीच इथे ठेवायचो. मग मी म्हटलं हो, नांगर तर आहे त्या कोपऱ्याला बाहेरच्या. तो म्हटला की बरं, तेच न्यायचं होतं, शेतामध्ये चाललो आहे नांगरणीला. म्हटलं की इथेच असेल, दुसरीकडे कुठे, आणि त्याच्यात नंबर नाही कोणाचा, काहीच नाही विचारायला. मी म्हटलं की हो. त्यांना म्हटलं की बसा, मी चहा ठेवते. तो नकोच म्हणत होता, कारण की चहा पिण्याची ती वेळ पण नव्हती. पण मी मुद्दाम त्याच्यासाठी चहा घेऊन आले होते. तो माझी वाट पाहत बसला होता. आम्ही शेजारी शेजारी बसलो. माझ्या अग्नी नजरेवरून त्याने ओळखलं आणि तो म्हटला की खरंच खूप सुंदर दिसता तुम्ही आणि किती माणुसकीचे आहात हो तुम्ही. हे ऐकल्यानंतर मी मात्र हुरळूनच गेले. काय माहीत, पण मला त्याचं हे बोलणं खूपच आवडलं. एक वेगळीच आपुलकी वाटत होती. बोलता बोलता मी म्हणालं म्हणाले की तुम्ही पण काही कमी नाही, तुम्ही पण खूपच चांगले दिसता. त्याने बरोबर ओळखलं होतं. तो म्हटला की हो, तुम्हीच म्हणताय, पण मला एवढंच कळतं की तुमच्याशिवाय आजपर्यंत सुंदर व्यक्ती मी कोणीच पाहिले नाही. तो माझी स्तुती करत असताना मला खूप बरं वाटत होतं. घरी कोणी नव्हतं आणि त्याला पण बोलताना अगदी हिंमत होत होती. तो पाहिजे ते बोलत होता. मी म्हटलं की काय पण कसं बोलत आहात तुम्ही. त्यावेळेस तो म्हटला का हो, मी बोललेलं आवडत नाही तुम्हाला? मी म्हटलं तसं नाही हो, कोणी जर ऐकलं तर काय म्हणेल. तर त्यावेळेस तो म्हटला कोणी दिसत नाही म्हणूनच म्हणतोय ना. मी म्हटलं की हो, ते तर आहेच. अहो बसा ना, उभ्या काय आहात, असं तो मला म्हटला. मी त्याच्या शेजारी बसले. त्यावेळेस तो म्हटला तुम्हाला एक गोष्ट बोलू का? मी म्हटलं बोला ना. माझी नजर मात्र खालीच होती. अगदी धडधड होत होती की नक्की हा काय बोलणार ते. त्यावेळेस तो म्हटला मला तुम्ही खूप आवडलात. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झाल्याने त्याच्याकडे पाहिलं. काय म्हणालात? हो, तुम्ही ऐकलं ते खरं आहे. मला तुम्ही खूपच आवडलात आणि मला तुमच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडेल. खरं तर मी तुमच्यासाठीच इकडे कामावर येतो. तुम्ही असल्यामुळे करमणूक होते, नाहीतर मी कधीच इतक्या दिवस कोणत्या कामावर टिकलो नाही. अगदीच दिवसभर काम केलं तर घरी जायला पाहिजे असं मला होतं. पण तुमच्यामध्ये असं काय वेगळेपण आहे की तुम्हाला पाहिल्यानंतर खरंच असं वाटतं की इथून जाऊच नाही.
हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मला जे वाटत होतं तेच त्याला वाटत होतं. तो म्हटला की आम्हाला आपलं करणार की नाही? मी मात्र काय बोलू आणि काय नको तेच मला समजत नव्हतं. अचानक माझी धडधड वाढली होती काळजाची. मी म्हटलं की काही पण नका म्हणून जाऊ द्या. तो म्हटला की काही नाही, खरं तेच म्हणतोय, आम्हाला आपलंसं करणार की नाही तुम्ही? हे ऐकून मी अगदी वेडीपिशी झाले आणि म्हटलं की आता काय म्हणू मी? माझा होकार त्याने माझ्या शब्दातून ओळखला होता. हळूच तो जवळ आला आणि काही कळायच्या आत माझ्या जवळ येऊन बसला आणि म्हटला की तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, तुमचा एकांत दूर करू. असं म्हणून त्याने मला जवळच ओढलं आणि मग काय आम्ही तिथे चालू झालो. क्षणासाठी हे सगळं विसरून गेलो की आता कोणीतरी येईल आणि मी पण त्याच्या प्रेमात वेडीपिशी झाले. तो जसा करत होता तशी मी त्याला साथ देत होते. त्याने मला मिठीत घेतलं आणि वेड्यासारखं सुख मला देऊ लागला. खरंच त्याच्यामध्ये एक वेगळी जादू होती आणि कमालीचा आपुलकीपणा होता. त्याच्या मिठीमध्ये मी सगळं विसरले आणि तिथेच त्याने सोफ्यावर मला आनंद द्यायला सुरुवात केली. क्षणासाठी हे मी विसरून गेले की तो माझ आमच्या शेतामध्ये काम करणारा एक ट्रॅक्टर ड्रायव्हर साधा माणूस होता. पण खरंच त्याने जो मला सुख द्यायला सुरुवात केली होती मी सगळं विसरले. चांगलाच त्याने आनंद दिला. आमचं हे खूप वेळ चालू होतं. शेवटी मीच वेगळी झाले आणि म्हटलं की अहो कोणीतरी येईल. पण आम्ही एकांत चांगलाच आनंद घेतला. तो म्हटला हो. नंतर तो जायला निघाला तर मी त्याला खिडकीतून पाहत होते. त्याच्या चेहऱ्यावर माझ्याकडून मिळालेल्या सुखाची अगदी झालर दिसत होती. त्याचा चेहरा अगदी फुलून आला होता. मला समजलं होतं की मी त्याला चांगलाच आनंद दिला. मात्र तिथून पुढे तो जेव्हा जेव्हा वेळ भेटायचा तेव्हा यायचा. कधी कधी मी त्याला भेटायला जायचे. पण नंतर आमच्यामध्ये खूपच दुरावा निर्माण झाला. घरातले मला अगदी बाहेर कुठे जाऊन द्यायचे नाही. त्याला पण कामावरून काढून टाकलं. मात्र मला अजूनपर्यंत तोच आठवतोय. त्याच्यासारखं सुख मला कधीच मिळालं नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.